नमस्कार, मी sanjay Sakharam lohkare, Vadgaon Budruk, Sinhagad road, Pune येथून Madhavbaugमध्ये उपचारासाठी आलो होतो. मला चालण्याचा त्रास होत होता, दम लागायचा, माझ्या हृदयाची जी रक्तपुरवठा होता तो त्यांच्या हिशोबाने 30% कमी पडत होता. त्यांनी मला इथं आल्यानंतर संपूर्ण स्टाफनी चेकअप केल्यानंतर हे सगळं वातावरण पाहिल्यानंतर मी निर्णय घेतला की ते म्हणले तुम्हाला ॲडमिट व्हावं लागेल. मग मी विचार करून म्हटलं की बाबा काय हरकत नाही. 7 दिवसाची त्यांची ट्रीटमेंट होती. माझ्याकडनं त्यांनी 85,000 रुपये फी घेतली 7 दिवसाची. त्याच्यामध्ये संपूर्ण 2 टाईम जेवण, 2 टाईम नाश्ता, सकाळी पहाटे 4 वाजल्यापासून 4च्या नंतर 4ला आल्यानंतर चहा, 4च्या नंतर इथं वॉकिंग तुमच्या कॅपॅसिटीप्रमाणे चालवून घेतात, त्याप्रमाणे सर्व सर्च करतात. तिथं प्रत्येकाच्या सह्या अंगठा जे काय असेल नियमाप्रमाणे ते करून अगदी व्यवस्थित सकाळी नाश्ता, जागेवरती गोळ्या सकाळच्या, अगदी सर्व गोष्टी व्यवस्थित आहे. स्टाफ तर एवढा सुंदर आहे की म्हणजे आपल्याला कुठल्याच प्रकारचं टेन्शन राहत नाही किंवा आपल्याला माहिती ॲटोमॅटिक सर्व लोक एवढं व्यवस्थित लक्ष देतात आणि डॉक्टर लोकांचा पण स्टाफ खूपच छान आहे. ते इथल्या Madhavbaugमध्ये येण्यामागचं कारण इथं दवाखाना किंवा हॉस्पिटल हा विषयच नाही. मी बाकी पाहिलं पुण्यातले ॲलोपॅथीवाले हॉस्पिटल भरपूर केले सगळं, पण मला 1 वर्ष आला त्रास होता. युरिक ॲसिड पण मला वाढलेलं होतं, कोलेस्ट्रॉल पण वाढलेले होते. तर ह्याच्या मला माझा BP पण 10 वर्षापासून होता. यांनी मला 3 दिवसामध्ये BPची गोळी बंद करायला लावली. हा इथला म्हणजे मला लगेच आलेला रिझल्ट 3 दिवसामधला हा महत्त्वाचा रिझल्ट आहे. आणि जे युरिक ॲसिडचं होतं, 1 वर्ष आलं मी बाहेर ट्रीटमेंट केली पण मला काही फरक पडला नाही. इथलं जे थेरपी आहे आणि पंचकर्म, तर त्याच्यामुळं एवढा व्यवस्थित फरक पडला की पंचकर्मामुळे माझी पचनक्रिया आणि माझं युरिक ॲसिड जे मुलं पंचकर्म करतात एवढं सुंदर आहे की त्याच्यामध्ये जे तुम्हाला जसा त्रास होईल किंवा तुम्ही डॉक्टरांना सांगाल त्याप्रमाणे त्या मुलांना ते सजेस्ट करून ते एक धारा म्हणून प्रकार आहे शिरोधारा, त्याच्यामध्ये ते शिरोधारा कुठली तुम्हाला द्यायची कुठली नाही द्यायची, भरपूर म्हणजे इथं घील अनुभव तेवढा कमी आहे. तुमच्या मनाला इथं आल्यानंतर 100% मी आता आज डिस्चार्ज घेतोय, 7 दिवस झाले. माझे मिसेस माझ्याबरोबर, ती स्वतः म्हणले की आपण हॉस्पिटलमध्ये आहे असं वाटत नाही आणि घरी पण जावंसं वाटत नाही. आता शेवटी कसं यांच्या नियमाप्रमाणे आहे, 7 दिवस झालेले आहेत. सरांना सकाळी स्वतः साने सर आले होते, सर्वांना समजावून सांगितलं की ज्या ज्या गोष्टी आपलं नियंत्रण कशावर पाहिजे, पहिलं खाण्यावरती, तुमच्या खाण्यावरती नियंत्रण नसेल. दुसरं गोष्ट म्हणजे महत्त्वाची, आपल्या शरीराची आपण काळजी काय घ्यायची, तुमचा व्यायाम हा झाला पाहिजे नियमाप्रमाणे. त्यांनी 1 महिन्याचा डाएट दिलेला आहे. ते म्हणले तुम्ही 7 दिवस हॉस्पिटलमध्ये राहिलात, घरी गेले तर जर तुम्ही परत चुकीचा वागलात तर परत ते काही आमच्याकडे होणार नाही. तुम्ही आमचं जे आहे डाएट 3 महिने ते व्यवस्थित फॉलो करायचं, व्यवस्थित टायमिंगला घ्यायचं, तुमचा व्यायाम सांगितला आहे दाखवला आहे तो व्यवस्थित तुम्ही तुमचा करायचा, तुम्हाला 3 महिन्यामध्ये आमचा 100% रिझल्ट मिळणार. आणि मला पण खात्री आहे की मला पण असं वाटलं की इथं पाहून सर्व परिस्थिती की 100% मला पण रिझल्ट मिळेल. आणि धन्यवाद.